Business class A C sleeper first time introduce झाली आहे. ही सुप्रिया ट्रॅव्हल्सची बस आहे, नवी कोरी बस आहे. फर्स्ट टाइम दापोली मंडणगडकरांच्या सेवेसाठी आहे, अद्ययावत सुविधांसाठी. आपण पाहू शकता की जसं म्हणालो मी की बसमध्ये वॉशरूम, जेंट्स आणि ladies combine urinary toilet only. बसमध्ये वॉशरूम, फ्लाईटसारखा हा कॅबिनेट आहे. इथे मध्ये तुम्हाला वॉश बेसिन दिले आहे आणि वॉशरूमची सुविधा आहे, शॉवर आहे वगैरे. तर ही सुविधा फर्स्ट टाइम बसमध्ये आपण पाहू शकता. खूप गरजेची असते, कारण आपल्या मुंबई गोवा हायवेमध्ये आपण जेंट्ससाठी ठीक आहे, पण लेडीजसाठी असा बसच्या मध्ये सुविधा असणं खूप महत्त्वाचं आणि अगदी गरजेचं होतं. खूप प्रॉब्लेम्स येतात अजूनही मुंबई गोवा हायवेमध्ये म्हणावे तशा सुविधा नसल्यामुळे कुठेतरी रेस्टॉरंटचा किंवा पेट्रोल पंपचा आधार घेऊन लेडीजची व्यवस्था होते वॉशरूमसाठी. बघू शकता तुम्ही, अगदी अद्ययावत अशी ही नवी कोरी बस आहे. ज्यांना पर्यटन म्हणून नॉर्मली दापोलीला जायचं आहे, ज्या मार्गावरती जायचं आहे, त्यांच्यासाठी खूप चांगलं बस इंट्रोड्यूस उपयुक्त केलेलं आहे. बघू शकता आपण बसचा लुक आतून पूर्णपणे डबल बेड असं स्लीपर आहे. मुंबई गोवा हायवेची एकंदरीत हालत बघता आणि दिवसभर काम करून कुठेतरी आपण गावाला एका दिवसासाठी किंवा डाऊन जाऊन येऊ शकतो, त्यावेळेला आपल्याला कुठेतरी रेस्ट, पुशबॅक बस असणं आणि स्लीपर कोच असणं खूप गरजेचं आहे. आपल्यासोबत आहेत मस्कर सर. कुठल्या मार्गाने बस कशी जाते?
ही गाडी विरारवरनं सव्वा सातला सुटते आणि ही नालासोपारा बापा सीताराम मार्गे करून आपला सातिवलीवरून वसई, वसईवरनं फलटणवरनं करून बोरवली मार्गे मुंबईवरून जाते. सायन सायन हो, सव्वा सातला सुटते.
बरोबर सव्वा सातला रोज ही बस निघते. ही बस मंडणगडकरांसाठी तेवढी सुविधा आहे का? म्हणजे तुम्ही मंडणगड
मंडणगडला आम्ही डेपोपर्यंत गाडी पाठवतो आणि डेपोपर्यंत सुविधा देतो आम्ही मंडणगडवाल्यांना.
म्हणजे बऱ्याच ऐकतं की मंडणगडची सीट असेल एक किंवा दोन असेल तर दापोली फाट्यावरती सोडतात, असं काही नाही आहे.
एक एक सीट नाही नाही एक सीट असली तरी मंडणगड डेपोला गाडी जाते.
मंडणगड सरांसाठी सुद्धा खूप उपयुक्त अशी आहे. आपला बराचसा इकडचा विरार अगदी साईनाथपासून,
ही आपली गाडी म्हणजे सायन, चेंबूर, मानखुर्द, पनवेल अशी.
हा अगदी विरार वसई नालासोपारांपासून अगदी मुंबई बोरिवलीपासून सगळ्यांना सायन मार्गे ती बस जाते.
बोरिवली.
आपण बघू शकता स्लीपरचं डबल बेड आहे, तर तुम्ही कशा पद्धतीने बुकिंग घेता? डबल बेडचं बुकिंग एकालाच मिळतं असं की तुम्ही त्या पद्धतीने वेगळे सेपरेशन ठेवलेलं आहे?
नाही, जोडी असेल तर जोडीसाठी एक डबल बेड आहे आणि सिंगलसाठी असेल तर सिंगल बेड आहे बाजूला.
मग त्याचं प्रवास भाडं किती आहे साधारण?
सातशे रुपये.
सातशे रुपये सिंगल सीटचं. हां, ओके. तर आपण बघू शकता अप्पर बर्थ सुद्धा आहे आणि लोअर बर्थ सुद्धा आहे. इंडिव्हिज्युअल सिंगल असेल सीट आणि महिलांसाठी खूप कन्व्हिनियंट असायला म्हणायला पाहिजे वॉशरूमची सुविधा असल्यामुळे आणि प्रायव्हसी आहे.
बाथरूमची सुविधा आहे.
कोणाला ट्रॅव्हलिंगमध्ये प्रायव्हसी म्हणून नाईटच्या प्रवासासाठी हवं असेल तर आपण बघू शकता फर्स्ट टाईम आहे. तर अशा पद्धतीचं मंडणगड दापोलीकरांसाठी एक प्रवास म्हणून खूप असं दळणवळणाचं साधन आहे आणि याचा लाभ घ्या, कारण खरंच कोणीतरी एक म्हणतात ना आपल्यामध्ये एक धैर्य घेतले, इनिशिएटिव्ह घेतले की अशा प्रकारची बस फर्स्ट टाइमच मंडणगड दापोलीमध्ये या मार्गावरती धावते. अगदी माणगाव रायगडवाल्यांसाठी सुद्धा एक म्हणायला गेलं तर तसं एक प्रवासाचं माध्यम म्हणून वापर करू शकता, एक्सपिरियन्स घेऊ शकता. कारण खूप एक्सायटेड वाटलं मी जेव्हा फोटो बघितला त्यावेळेला बसचा वगैरे आणि म्हटलं ह्या बसचं इंट्रोडक्शन आपल्यामध्ये करावं. आपण बघू शकता अगदी पूर्णतः कॅबिनेट आहे, वॉशरूमसाठी आहे आणि पूर्ण सेफ आहे. अगदी कुठल्याही पद्धतीने त्याच्यामध्ये डोर लॉकिंग म्हणा काय झालं, अगदी सेफ्टी मेजर्स बघून ही बस म्हणजे आपल्या मंडणगड दापोलीमध्ये इंट्रोड्यूस झाली, आपल्या भाग्यासाठी गोष्ट आहे. So happy journey sir, all the best, thank you, bye.
येतो इथे नालासोपारा आणि विरारच्या मध्ये असलेला मनवेलपाड्यातील, जिथे कोकणातील सगळ्या बसेस गावी जाण्यासाठी सुटतात, अ, खाजगी वाहतूक इथे व्य- स्थळ मानलं जातं. आणि अशाच या कार्यालयामध्ये आपण- हे आहे supriyatravels Dapoli यांचं ऑफिस, इथून त्यांची बस सुटते. नमस्कार साहेब, नमस्कार नमस्कार, हार्दिक शुभेच्छा. सोबत आहे Supriya travels daily service Virar Dapoli Phansu. आणि दापोलीतील पर्यटन स्थळ इथे अधोरेखित केले आहेत. कड्यावरचा गणपती, चंडिका देवी मंदिर, परशुराम भूमी, केशवराज मंदिर, पन्हाळे काजी लेणी, मुरुड बीच आणि हरणी बंदर.
हे तुम्ही Supriya W W dot com Supriya टाकलं तर त्याच्यावर तुम्ही बुकिंग करू शकता. रेड बसद्वारे, रेड रेड बसद्वारे पण करू शकता तुम्ही.
ओके.